श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मृत्यूनंतर काय होते या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा मानव शतकानुशतके प्रयत्न करत आला आहे. जेव्हा जेव्हा आपल्या एखाद्या मित्राचा किंवा कुटुंबातील सदस्याचा मृत्यू होतो तेव्हा ते आत्ता कुठे असतील याचा आपण अनेकदा विचार करतो. या सर्व प्रश्नांची उत्तरे हिंदू धर्मात तपशीलवार लिहिली गेली आहेत. मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते याचे वर्णन पुराणात नक्कीच मिळते, ज्यामध्ये असेही सांगितले गेले आहे की मृत्यूनंतर किती दिवसांनी आत्मा यमलोकात पोहोचतो, त्याला कोणत्या प्रकारच्या लोकांमधून जावे लागते, वाटेत त्याला कोणत्या प्रकारच्या आत्म्यांना सामोरे जावे लागते, आत्मा एका दिवसात किती अंतर प्रवास करतो, तो कोणत्या जगात किती दिवस राहतो हे देखील गरुड पुराणात सांगितले आहे. यमलोकचा मार्ग नव्याण्णव हजार योजनांचा आहे. जर हे अंतर किलोमीटरमध्ये मोजले तर बारा लाख पंच्याहत्तर हजार किमी येतील, जे आत्म्याला चालत पूर्ण करायचे आहे. या संपूर्ण प्रवासाला सुमारे एक वर्ष लागते. गरुड पुराण हे हिंदू धर्माच्या अठरा प्राचीन महाकाव्यांपैकी एक आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूने पक्ष्यांच्या राजांचा जन्म, विवाह, मृत्यू, कर्म आणि पुनर्जन्म यांसारख्या विषयांचे तपशीलवार वर्णन केले आहे. आम्हाला या प्रश्नांची उत्तरे विशेषतः गरुड पुराणातून मिळाली आहेत, जी या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहेत. हे योग्यरित्या समजून घेण्यासाठी आणि आपल्या प्रयत्नांना सार्थक करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे आवश्यक आहे. आमच्या Glow Marathi वाहिनीमध्ये आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही वाहिनीची सदस्यता घ्या आणि टिप्पणी चौकटीत जय श्री नारायण लिहून देवाची कृतज्ञता व्यक्त करा. हे सर्व गरुड पुराणात तपशीलवार स्पष्ट केले आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते तेव्हा मरणासन्न व्यक्तीचा आत्मा लगेच जगातून पूर्णपणे तुटत नाही. खरे तर मृत्यू ही एक जटिल प्रक्रिया आहे जी काही भागांमध्ये पूर्ण होते. मृत्यूच्या काही तास आधी माणसाचे पाय थंड होतात, संपूर्ण शरीर शिथिल होऊ लागते आणि शरीराची जीवन ऊर्जा व्यक्तीच्या एका चक्रावर केंद्रित होते. जेव्हा मृत्यूची वेळ येते तेव्हा जीवनाची ऊर्जा शरीराच्या नऊ द्वारांपैकी एका द्वारातून बाहेर पडते. मागील व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट केले आहे की शरीरातून बाहेर पडण्यासाठी जीवन ऊर्जा कोणत्या दारातून जाते. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ वर्णनात आणि या व्हिडिओच्या शेवटी दिसेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही व्हिडिओ दुव्यावर क्लिक करून ते पाहू शकता.
गरुड पुराणानुसार जो माणूस मरणार आहे तो बोलणे बंद करतो. जेव्हा शेवटची वेळ येते तेव्हा त्याला देवाकडून दैवी दृष्टी मिळते, ज्यामुळे त्याच्या मृत्यूच्या जगाचे रहस्य समजते. आत्मा शरीर सोडल्यानंतर लगेच शरीराशी सूक्ष्म संबंध, सूक्ष्म जोडणी देखील तुटलेली आहे. या संबंधांच्या दंशाने आत्मा शरीरातून मुक्त होतो आणि शरीरातून बाहेर पडतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूच्या वेळी दोन यमदूत येतात, जे पाहणे खूप भयानक असते. जर मरणाऱ्या प्राण्याने एखादे चांगले काम केले असेल तर तो सहजपणे आपला जीव देतो. जर तो पापी असेल तर तो आपले जीवन मोठ्या दुःखाने जगतो. त्यानंतर यमदूत त्याला यमलोकला घेऊन जातो. यमलोकच्या मार्गावर आणि यमलोकला पोहोचल्यावर त्याचा छळ केला जातो आणि नंतर यमराजच्या सांगण्यावरून चांगली कामे करण्यासाठी तेरा दिवस सोडले जाते. इतके दिवस शरीरात राहिल्यामुळे आत्मा शरीराशी जोडलेला राहतो. घरी परतल्यावर जीवात्मा त्याच्या शरीरात पुन्हा प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, परंतु यमदूत बंधातून मुक्त होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे एखाद्याचा मृत्यू स्वीकारणे आपल्यासाठी कठीण आहे, त्याचप्रमाणे आत्मा शरीराचा मृत्यू स्वीकारण्यास नकार देतो आणि शरीराच्या अस्तित्वाची जाणीव ठेवतो. आत्मा शरीराला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून शरीराजवळ उभ्या असलेल्या व्यक्तींना कधीकधी मृत्यू व्यक्तीच्या चेहऱ्यावर, हातावर आणि पायांवर थोडीशी हालचाल दिसून येईल. खोलीत उपस्थित असलेल्या लोकांच्या रडण्याशी संवाद साधणाऱ्या आवाजासारखा आत्मा त्याला ऐकतो. जेव्हा आत्मा आपल्या प्रियजनांना रडताना पाहतो तेव्हा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. ती ओरडते की मीच आहे, पण तिला कोणीही ऐकू शकत नाही. हळूहळू आत्म्याला कळते की त्याने शरीराचा वध केला आहे आणि परत येण्याचा कोणताही मार्ग नाही. त्यावेळी आत्मा सुमारे बारा फूट उंचीवर फिरत असतो आणि आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी ऐकतो आणि पाहतो. अंत्यसंस्काराच्या वेळी आत्मा शरीराला जाळताना पाहतो. जेव्हा ती तिच्या कुटुंबाला तिला सोडून स्मशानभूमीतून परत जाताना पाहते तेव्हा तिचे तोंड कमकुवत होते. आत्मा मनुष्याला असे वाटते की या पृथ्वीवरील त्यांचे जगण्याचे माध्यम संपले आहे, कारण त्याने इतके वर्षे जे शरीर ठेवले होते ते आता पंचत्वात विलीन झाले आहे. आता आत्मा ज्ञान प्राप्त करतो आणि या मार्गावर पुढे जाण्यासाठी तयार आहे. जोपर्यंत आत्मा शरीरात राहतो तोपर्यंत तो सीमारेषा आणि रुकावतमध्ये बांधलेला असतो. शरीरातून मुक्त झाल्यानंतर ती आता मुक्तपणे कुठेही जाऊ शकते.
आत्मा त्याच्या जुन्या आवडत्या ठिकाणी फिरतो, त्याच्या कुटुंबातील सदस्यांभोवती राहतो, त्यांनी केलेले विधी पाहतो आणि त्यांना आशीर्वाद देतो. गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीच्या वंशजांनी दहा दिवस पिंडदान केले पाहिजे, कारण केवळ पिंडदानाने आत्म्याला हालचाल करण्याची शक्ती मिळते. मग मृत्यूच्या तेरा दिवसानंतर यमदूतांनी आत्मा परत मिळवला आणि पुन्हा सुरुवात केली. यमलोकचा प्रदीर्घ प्रवास तिच्या आत्म्याला वेगवेगळ्या लोकांकडून दूध पाजतो. प्रत्येक जगात यमदूत विविध प्रकारचे दुःख आणि यातना देऊन आत्म्याला सर्वोत्तम नदीपर्यंत घेऊन जातो. गरुड पुराणानुसार जर एखाद्या व्यक्तीचे जीवनात नूतनीकरण झाले तर पशुवैद्यकीय नदी ओलांडण्यासाठी नाकाची व्यवस्था केली जाते, अन्यथा आत्मा वाढीव धुपाने ग्रस्त असलेली सर्वोत्तम नदी ओलांडतो. हे सर्व सुमारे एक वर्षात पूर्ण केल्यानंतर आत्मा उपासमार आणि तहानेतून अस्वस्थ यमलोकात पोहोचतो. या मार्गावर भेट देण्याच्या ठिकाणांची यादी लांब आहे. काही लोकांमध्ये आत्मा किती दिवस राहतो, त्याचा त्रास कसा होतो, मृत्यूनंतर नेमके काय होते, आत्मा कुठे जातो, तो कोणकोणत्या अवस्थांमधून जातो, कोणते मार्ग पार करतो, कोणत्या यातना भोगतो आणि अखेरीस त्याचे पुढील भविष्य काय ठरते, हा प्रश्न मानवाला अनादी काळापासून सतावत आला आहे. प्रत्येक संस्कृतीने, प्रत्येक धर्माने यावर आपापल्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. हिंदू धर्मात मात्र मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या प्रवासाचे अत्यंत तपशीलवार वर्णन पुराणांमध्ये आढळते. यांपैकी गरुड पुराण हे मृत्यू, आत्मा, कर्म, पुनर्जन्म आणि यमलोक याविषयी सर्वात सखोल माहिती देणारे ग्रंथ मानले जाते. गरुड पुराणानुसार मृत्यू ही एक क्षणात घडणारी घटना नसून ती एक दीर्घ प्रक्रिया आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा अंतकाळ जवळ येतो तेव्हा शरीरात अनेक बदल घडू लागतात. सर्वात आधी पाय थंड पडू लागतात, नंतर हळूहळू शरीरातील उष्णता कमी होते, श्वासोच्छवास अनियमित होतो, डोळ्यांची हालचाल मंदावते आणि शरीरातील जीवनशक्ती म्हणजेच प्राणवायू हळूहळू एका केंद्रावर एकवटू लागतो. हे जीवनशक्ती शरीरातील चक्रांमधून प्रवास करत शेवटी एका विशिष्ट द्वाराजवळ येते. गरुड पुराणात सांगितले आहे की मानवाच्या शरीराला नऊ द्वारे आहेत. दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, तोंड, गुदद्वार आणि जननेंद्रिय.
मृत्यूच्या वेळी आत्मा या नऊ द्वारांपैकी कोणत्या द्वारातून बाहेर पडतो यावर त्याची पुढील गती अवलंबून असते. जर आत्मा डोळे, तोंड किंवा ब्रह्मरंध्रातून बाहेर पडला तर त्याला उत्तम गती प्राप्त होते. पण जर तो खालच्या द्वारातून बाहेर पडला तर त्याला दुःखद मार्गाचा सामना करावा लागतो. मृत्यूच्या क्षणी माणूस बाहेरून शांत दिसत असला तरी आतून आत्म्याची अवस्था अत्यंत अस्थिर असते. गरुड पुराणात असे वर्णन येते की मृत्यूच्या शेवटच्या क्षणी त्या व्यक्तीला दैवी दृष्टी प्राप्त होते. त्याला आपल्या आयुष्यात केलेल्या प्रत्येक कर्माचे स्पष्ट दर्शन घडते. चांगले कर्म, वाईट कर्म, लहान मोठ्या चुका सर्व काही डोळ्यांसमोरून चित्रपटासारखे सरकते. याच क्षणी आत्म्याला कळते की आता भौतिक शरीराशी नाते तुटणार आहे. आत्मा शरीर सोडल्यानंतरही लगेचच शरीराशी पूर्णपणे तुटत नाही. एक सूक्ष्म नाते, ज्याला सूक्ष्म देहाची जोडणी असे म्हटले जाते, ती काही काळ टिकून राहते. यामुळेच मृत्यूनंतर काही वेळा शरीरात हलकी हालचाल दिसते, चेहऱ्यावर भाव बदलल्यासारखे वाटते किंवा हातापायांमध्ये कंप जाणवतो. हे सर्व आत्म्याच्या शरीराशी असलेल्या शेवटच्या सूक्ष्म संबंधांमुळे घडते. गरुड पुराणानुसार मृत्यूच्या क्षणी दोन यमदूत येतात. त्यांचे वर्णन अत्यंत भयावह असे केले आहे. त्यांचे शरीर काळे, डोळे लाल, हातात पाश आणि गदा असते. जर मरणारा व्यक्ती धर्मात्मा असेल, पुण्यवान असेल तर यमदूत त्याच्याशी सौम्य वागतात. अशा व्यक्तीचा प्राण शांतपणे निघून जातो. पण जर तो पापी असेल, अत्याचार करणारा असेल तर त्याला तीव्र वेदना सहन कराव्या लागतात. त्याचा प्राण शरीरातून काढताना यमदूत कठोरपणे वागतात. आत्मा शरीरातून बाहेर पडल्यावर तो सुमारे बारा फूट उंचीवर तरंगत राहतो, असे गरुड पुराणात सांगितले आहे. त्या अवस्थेत तो आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी पाहतो आणि ऐकतो. घरातील लोकांचे रडणे, आक्रोश, त्यांचे नाव घेऊन हाक मारणे हे सर्व आत्म्याला ऐकू येते. तो त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, ओरडतो की मी इथेच आहे, पण त्याचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही. हळूहळू त्याला जाणवते की आता तो या शरीराचा भाग राहिलेला नाही. अंत्यसंस्काराच्या वेळी आत्मा आपल्या शरीराला जळताना पाहतो. हे दृश्य आत्म्यासाठी अत्यंत वेदनादायक असते. ज्या शरीरात त्याने आयुष्यभर वास केला, ज्याद्वारे त्याने सुखदुःख अनुभवले, ते शरीर आता पंचमहाभूतांमध्ये विलीन होत असते. जेव्हा कुटुंबीय स्मशानातून परत जातात आणि घर रिकामे वाटू लागते, तेव्हा आत्म्याला एक तीव्र एकाकीपणाची भावना जाणवते.
गरुड पुराणात सांगितले आहे की मृत्यूनंतर पहिले तेरा दिवस आत्म्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. या काळात आत्मा पृथ्वी आणि यमलोक यांच्या मधल्या अवस्थेत असतो. याला प्रेतयोनी किंवा सूक्ष्म अवस्था असे म्हटले जाते. या काळात आत्म्याला अन्न पाणी स्वतःहून मिळत शकत नाही. म्हणूनच पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध यांचे महत्त्व सांगितले गेले आहे. पिंडदानामुळे आत्म्याला सूक्ष्म अन्न मिळते आणि पुढील प्रवासासाठी शक्ती प्राप्त होते. दहा दिवसांच्या पिंडदानानंतर आत्म्याला चालण्याची क्षमता प्राप्त होते असे गरुड पुराण सांगते. तेराव्या दिवशी यमदूत पुन्हा येतात आणि आत्म्याला यमलोकाच्या प्रवासासाठी घेऊन जातात. हा प्रवास अत्यंत कठीण, दीर्घ आणि वेदनादायक असतो. यमलोकचा मार्ग सुमारे नव्याण्णव हजार योजनांचा आहे. हा प्रवास आत्म्याला चालत पूर्ण करावा लागतो. एका दिवसात आत्मा ठराविक अंतर पार करतो आणि संपूर्ण प्रवासाला सुमारे एक वर्षाचा कालावधी लागतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.